नमस्कार. माहे जूनमध्ये तीस जूनपर्यंत विविध योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर यामध्ये पहिली योजना आहे श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व sanjay gandhi niradhar yojana. तर माहे एप्रिल ते जुलैपर्यंतचे अनुदान दरमहा पंधराशे रुपये पेन्शन, तर असं एकत्रित सहा हजार रुपये येत्या जूनच्या एंडिंगपर्यंत लाभार्थी जे आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये डी बी टी पोर्टलद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहेत. आणि याचबरोबर दुसरी महत्त्वाची योजना की PM kisan Yojana. तर संपूर्ण देशभरातील जे लाभार्थी शेतकरी आहेत तर यांच्या खात्यामध्ये सतरावा हप्ता अठरा जून रोजीच सायंकाळी पाच वाजता दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर तिसरी महत्त्वाची योजना तर pik vima अंतर्गत मागील वर्षांमध्ये ज्यांचा pik vima जमा झाला नव्हता तर यांचे देखील pik vima अनुदान जून महिन्याच्या अखेरपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर चौथी योजना नमो शेतकरी. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दोन हजार रुपयांचा जमा होणार आहे. तर या संदर्भात अधिकृत तारीख घोषित करण्यात आली नाही आहे. साधारणतः जुलै महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.